आमच्या महाराष्ट्राचे नेते माननीय उदयजी सामंत साहेब यांच्या निवडणूक ची आमदार पहिली सुरुवात आमच्या शिवसेना गटाचे नेते मान्य उदय सामंत साहेबांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलं जत शहरामध्ये गेली चार पाच दिवस कुठली योजना हो मी केली मी केली म्हणून धन्यभरात मोडून वगैरे फिरणारे गोपीचंद पत्रकार दोष लक्षात ठेवा तुमचं शासन एका ठिकाणी वेळी असलं तरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर दुधाभाव दाखवलाय त्या दुधाभावाचं उत्तर तुम्हाला मिळेल लक्षात ठेवा जत शहराची नगर परिषदेची निवडणूक ही जनशक्ती जनशक्तीची आहे माझ्या मतदार बंधू भगिनीनो व इथं जमलेल्या तमाम माझ्या माता भगिनीनो सध्या जर शहरामध्ये नगरपालिकेच्या बद्दल प्रचाराच्या माध्यमातन एक वेगळं काय करायला लागले किंवा लोकांना जर बसतोय भजी भजी तो भजी दुकानात जात बसतोय तो चार जात फडत बसतोय सगळेजण भजी खाऊन जाते जेळ खाऊन जाते बी करून देत नाही अशी परिस्थिती झालेली आहे आमचे माझे विरोधक म्हणून डॉक्टर राणीश्रम आहेत सुरेशराव शिंदे आहेत नानासाहेब शिंदे आहेत हे तीन जण माझ्या विरोधक उभे आहेत भाजपकडले डॉक्टर आरी साहेब आहेत डॉक्टर आरी साहेबांची आमची बहिणी डॉक्टर साहेबांची पत्नी गेल्या वेळेला नगरपालिकेला उभारल्या होत्या आज़ी त्या मॅडम त्यावेळेला ह्याच सगळ्या हॉस्पिटलवर याच ठिकाणी सर्वभाव पोहोचणी डॉक्टरांना सांगितलं होतं डॉक्टर साहेब राजकारण तुमचा पेशा नाही याच ठिकाणी कुणाला आठवत असलं तर सांगा तर मला म्हणायचं काय डॉक्टर साहेबांनी डॉक्टर साहेबांना जबरदस्तीने या ठिकाणी विभाग केलेलं आहे डॉक्टर साहेबांनी उभं इच्छा नव्हती डॉक्टर साहेबांना गेल्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी परिग्रग जाहीर सभा जाती शेवटची त्या सभेमध्ये हो डॉक्टर साहेबांना भारतीय जनता पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते पदाधिकाऱ्यांनी भाषणामध्ये छंद आमदार गोपीचंद पडळकर सरकार की तुम्ही गोपीचंद पडळकरला निवडून द्या तुम्हाला तुमच्या समाजाला एकावर एक आमदार फ्री देतो नंतर काय झालं गोपीचंद पडळकरला सगळ्यांनी मी बोलतो त्या आपण सगळ्यांनी निवडून दिलं मी एक ओबीसीचा नेता म्हणून त्याच्या माझा बाबू त्याला निवडून गेलो मी पण तुम्ही आमच्यावर किंवा आमची माफा काढवा लागला मुस्लिम समाजावर टीका टिप्पणी कर अल्पसंख्याक टीका टिप्पणी कर लागला बाबा हे जत आहे जत तिथं जे निवडून जाणारे लोक आहेत तिथे पांढरे जोरत नेत्या केवढ्या तर के के आपण साहेब तिथून पुढल्या काळात जरा बांधून बोलाव आप अल्पसंख्याकांच्या वर किंवा कोणाच्या वर बोलत असताना विचार करावा तुम्ही भी नऊ महिने नऊ दिवसच घेतलाय आम्ही मी नऊ महिने नऊ दिवसच घेतलोय आम्हाला काय बोलता येतं असं नाही तुमच्या पलीकडे बोलता येते आम्हाला तुमच्या बाजूला तुमचं काय आहे ते तिकडे माझ्या पुढे नाही आणि चालून येणार नाही माझ्या माग बांधकाम कामगार संघटित शक्य आहे माझ्या माग ओबीसी समाजाची शक्य आहे माझ्या माग बहुजन समाजाची शक्य आहे माझ्या माग त्या तळवाराय पूर्ण महाराष्ट्र भारतातली पूर्ण शक्ती माझ्याकडे आहे त्या टीका टिप्पणी करा तुम्ही टीका टिप्पणी करण्याबद्दल काय मत तुम्ही सामाजिक काम किंवा तुम्ही जे काय दिलेले आश्वासन याच्याशी टीका टिप्पणी करा समोरच्या पक्षाशी टिका टिप्पणी करा अल्पसंख्याकावर बोलणं मुस्लिम समाजावर बोलणं वादग्रस्त बोलणं महागार बोलता येत नाही काय तुमच्या पलीकडे बोलताय ते आम्हाला तुमच्यापेक्षा ते आम्हाला तिथून पुढे त्यांनी भाग ठेवावं जास्त शिंदेसाहेब आल्यावर दर्शन ठेवला माझ्या मतदार गेली बघितले आपण फार मुक्ती आपल्या हातनं चूक झाल्यासारखं वाटतंय का मुंबईला गेला म्हटलं स्वच्छ आहे ती लोक खालीवर बघतील आपल्याकडं काय हे म्हणून सांगण्यास काय आपण एका भावनेनं त्यांना निवडून दिलं एक ओबीसी समाजाचा एक कणखर नेता आहे ते उद्या का तर ओबीसीचे प्रयत्न सोडू देत बाकीच्या काय गोरगरीब लोकांची कामं करतात ह्या उद्देशाने आपण गोपीचंद पर्यटकांना निवडून दिलेलं आहे तर हे सगळं उलटच व्हावं लागलेलं आहे त्याने थोडा भान ठेवावा आणि येतोन थोडा येतोन पुढा अल्पसंख्यकांच्या जवळ ओबीसी वर मुस्लिम समाजावर समजा कुठलं त्यांनी विधान केलं त्यांना तसं मी उत्तर देईल नाव सलीम गवंडी आहे मला चांगले लोक दुसरी गोष्ट आमचे दुसरे सुरेश शिंदे साहेब हे बाजारपेठेतली गुंडगिरी मोडतो असं करतो तसं करतो म्हणून बोलतात ते बाजारपेडे गुंडगिरी होती त्याला तुमचं काय पाठवलं आहे ना जरा त्याची चौकशी करा आणि मार ठरवा बाजारपेठेचे लोक त्या बाजारपेठ आणि बाजारपेठ व्यापारी वर्ग हा शांत आहे एकदम शांत आहे चांगला आहे सुसंस्कृत आहे त्यांना कुणाला मतदान करायचं आणि कुणाला पाळायचं ही आपली जशी बाजारपेठ ठरवत्या विधानसभेची निवडणूक असू दे लोकसभेची निवडणूक असू दे आपल्या बाजारपेठेमध्ये जी काय यंत्रणा आल तीच यंत्रणा तरी पंचवीस वर्ष तुम्ही तुमच्या हातात सत्ता होती पंचवीस वर्ष तुमच्याकडे नगरपालिका होती बारा वर्ष अकरा वर्ष नगरपालिका होती सौदा वर्ष तुम्हाला काय तेव्हापासून ग्रामपंचायत तुमच्या हातात होती तुम्हाला साधन बाजारपेठेमध्ये महिलांच्यासाठी स्वच्छता गृह मानता गोष्ट आहे आज तुम्हाला अतिक्रमणाचा प्रश्न नाही आज तुम्हाला विकासाच्या दृष्टिकोनात ना दोन हजार तीन नंतर तुम्हाला नाही आहे कशाला मोठे मोठे बोलत फोडू नका मागे जरा फिरून बघा आपण मागे पाच पंचवीस वर्षात काय करून ठेवलोय त्याचं आता हे सगळं प्रतीक आहे तिसरे आमचे नावासाहेब शिंदे ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा विकासाच्या गोष्टी करायला असं सांगतात मार्केट चेअरमन आहेत होते विकास होता आणि नगरपालिकेला जर उभारायचं होतं तर त्यांनी थोडा विकास करायला पाहिजे होता असं माझं मत आहे सध्या आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे जत जत शहरातून कर्नाटक व इतर भागातून

कि जर शहर व जर शहर आसपास आजूबाजूला भक्ती निवास बांधावी जेणेकरून येणाऱ्या दो, लोकांना पावसामध्ये थंडीमध्ये कशाला आजार न घेता त्या भक्ती निवासामध्ये त्याची राहण्याची सोय होईल सर्व सोयी युक्त असा भक्ती निवास आपण बांधण्याचा माझा माणूस आहे जेणेकरून भक्तांची गैरसोय होणार नाही तसेच जर शहराचे शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण जर समजा केलो तर जर शहराचं नाव महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश इथं जग फार चांगला आहे असं होतंय आता जी लोक बाहेर येतात एक पंचवीस वर्षाने कोण जर समजा जत म्हणजे बाहेर कुठे नोकरीला गेलेला असेल आणि तो नंतर आला किंवा तुम्ही काय बदल जाणलाय मी म्हणतो तुम्ही लोक आहे ती ठेवला कसं वाटताय तुम्ही लोक बदला विकास होईल तसेच या शहरामध्ये विधवा अपंग तसेच परिपक्व महिलांसाठी मी जी सध्या पेन्शन चालू आहे त्या पेन्शन पेक्षा जास्त मागणी वाढीव मागणी मी खास ग्राम म्हणून ज्या तालुक्यासाठी करणार आहे त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना आणखी कोणत्या सुविधा देता येतात त्या पूर्ण सोयी सुविधा मी पुढल्या काळात त्यांना देण्यास प्रयत्न करणार आहे ज्या बोर्ड लोकांना सध्या राहायला घरे नाही त्यांना त्यांच्या हक्काची घरे बांधून मी देणार आहे हा माझा माणूस आहे सध्या स्टील कॉलनी उमरण रोड लोखंडी पुराजवळील सरकारी दवाखाना दवाखाना जवळील परिसर इंदिरानगर निगडी रोड लोहा वस्ती सनमडी हॉस्पिटल जवळील सलमडी हॉस्पिटल पासून के एम स्कूल पर्यंत जी मधली घर जी सध्याला नागरिक स्थितीत आहे ती पूर्ण मी घरकुल योजनेचा बांधून देण्याचा माझा माणूस आहे तसेच इंदिरा मध्ये काही लोक तिथं आमचा एक कॅन्डिडेट हरणार हे आमचे इंदिरा नगरचे आहे ह्या ह्यांना तिथं प्रत्येक वेळेला ज्या वेळेला मतदान सुरू असतंय की नाही त्यावेळेला लोकांना एक भीती घालते काय भीती घालते आम्हाला मतदान लागते तुम्ही आम्ही तुम्ही घर काढणार जागा का तुमच्या लावते आहे काय घर काढायला जागा सरकार येते ती जागा सरकार आहे ती कोणाच्या लाच्या नावावर सात वारा नाही त्याचा आम्ही पूर्ण शिक्षण आहे तुझ्या पूर्ण महाराष्ट्राचं शिक्षण आहे तिथल्या एका खड्याला वेगळे पण हात लावलं आम्ही त्याला काय असेल ते करायची व्यवस्था आम्ही करतो काय काळजी करून बसू तसेच घरे नसतील त्याच्या नावावर शासनाची योजना आहे बांधकाम कामगार योजना त्या योजनेच्या अंतर्गत मी आता बरेचसे प्रस्ताव पाठवलेले आहेत काय प्रस्ताव पाठवायचे आहेत ज्यांच्या नावावर घर नसेल त्यांना घर काढा देऊन मी त्यांना घरे बांधून देणार आहे मी गेली दोन हजार चौदा पासून कामगार संघटनेच काम करतोय बांधकाम कामगार संघटनेमध्ये मी काम, काम करत आज माझे जत शहरामध्ये मी वैयक्तिक केलेले चार ते साडेचार हजार सभासद आहेत hmm, व माझ्या इतर बांधवांनी केलेले ते के दोन अडीच हजार आहेत सात hmm. हजार एक बांधकाम कामगार सदस्य आहेत जत शहरात आहेत मला तुम्ही सांगा आज मी दोन हजार चौदा पासून जस पडतोय बांधकाम कामगारांसाठी ही योजना जर आपल्या सुरुवातीला मी आहे आज जे लोकांना लाभ मिळतात करतात शासनाच्या वतीनं त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करून त्यांना लाभ देतो आता लोक नाही करतील उभारायला माझ्या विरोधात उभा होता की हे का काय असायचे वाटत कारण कसं आहे समर्थ माणूस आपल्या विरोधात कोण होणार नाही त्याची काय ताकद आहे त्याच्या मागे कोण आहे आणि आपण पाच पंचवीस पंचवीस वर्षात काय केलं हे कॅल्क्युलेशन करून त्यांनी फार बघायला पाहिजे होता जर असं होतं म्हणजे ते म्हणजे माझ्या सर्व ज्या शहरातील बंधू भगिनींना माझी एक आहे ज्या शहरात वाढती भरी चुकीचे प्रमाण या सर्वावर आला आला आणण्यासाठी पोलीस प्रशासनाची मदत घेऊन त्यावर उपाय योजना करण्याचा माणस आहे त्याचबरोबर जर शहरामध्ये मोठी अवजड वाहण्याची योजना करत असतात खातो व अपघाताचे प्रमाण वाढतात तर त्यासाठी मी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं रिंग रोडची मागणी करणार आहे रिंग रोड रोड होते रिंग रोड होते म्हणून मी वीस वर्षाला पण परंतु काय नाही त्यांनी घोषणा करते पुस्तक मंत्री मंत्री आमचे जाऊन पत्र देऊन पत्र आणायचं झालं आणि एखादा कॉन्ट्रॅक्टर काढायचं झालं काम चालू करायचं आपलं ते नंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला बिल मिळालं का नाही किंवा आहे का नाही याची साधी चौकस सुद्धा शिल्प करत नाही तरी ज्या शहरातील बाजारपेठेतील व्यापारी बंधूंना जर कोण ना त्रास देत असेल प्रत्येक व्यापार बंदूशी माझे भावतीचे समान याचा सर काय एका कुंभ्याचा असल्या सर काय आम्ही रात्री जरी कुठल्या व्यापाऱ्यांनी मला फोन केला तो समोरचा खोल आहे असेल त्याचा विचार मी करणार नाही लक्षात ठेवा तर बचत गटाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या यु योजनेतून युँ महिला भगिनींना छोटे मोठे उद्योग करण्यासाठी व त्यांच्या संसारात व त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी चांगली मदत होण्यासाठी मी त्यांना नगर परिषद मार्फत ज्या योजना आहेत त्या सर्व योजनाच काटेकोरपणे पालन करून ती योजना त्यांना कशी मिळत्या याचा माझा मानस आहे तसेच गंधर्व वड्या बाजूला सुसज्ज असे गाडी आता सध्या जी लोक त्या ठिकाणी आहेत त्या लोकांना देण्याची व्यवस्था मी करणार आहे त्या बांधवानो माझी एक विनंती आहे तुम्हाला भरपूर बोलायचं विस्तार केला भरपूर बोलायचं मला आणि बोलायला काय कोणाला देत नाही का तर माझ्या मागे सगळी तुमची शक्ती आहे दुसरी गोष्ट उद्या येणाऱ्या कोणाऱ्या नगर परिषदुकीत पैशाचा आमिष किंवा आणि कशाचा मला विश्वास आहे मला खात्री आहे मला माझ्या बांधकाम कामगार खात्री आहे माझ्या बांधकाम कामगार मला खात्री आहे माझ्या ओबीसी आहे माझ्या अल्पसंख्याक समाजावर माझी खात्री आहे आपण दोन तारखेला मी नगराध्यक्ष म्हणून उभा आहे व माझं पूर्ण पॅनेल सोळा लोकांचं हे सोळा लोकांचं पॅनेल माझं आहे या पॅनेलला त्या त्या वर्गामध्ये आपण निवडून एक बदल राहवा हवा बदल बदल कारण का सध्या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री आहे एकनाथ साहेब आहेत त्यांनी मला प्रवास मी सांगितल्या गेलो भेटायला त्यावेळेला त्यांनी म्हणे म्हणला म्हणले सलीम भाई तुम्हाला हजार कोटी मागा देतो हे पाचशे सहाशे कोणासर पाचशे पाचशे कोटी आणतो सहाशे कोटी आणतो माझा मंत्री आहे मी हजार कोटीची जरी मागणी केलो मला एकनाथ शिंदेसाहेब नाही म्हणणार नाही ना तर सर्व मतदार आहे येणाऱ्या काळात विकास तर शंभर टक्के आपण करायचा आहे सगळ्याच्या सहकार्यानं करायचा आहे प्रत्येक वार्डात करायचं आहे करायचं आहे जर शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आपण एक धाजकू करणार आहोत दहा ग्रुप पाच ग्रुप महिलांचे पाच ग्रुप पुरुषांचे त्यांच्या संमतीनं त्यांच्या सोयीनुसार त्यांना काय पाहिजे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू तर कुठल्याही अंशाला बरी न पडता माझ्या माता भगिनीनो माझ्या बजू भगिनीनो पुण्याची जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत काटेकोरपणे जास्तीत जास्त संख्येने मतदानाला जाऊन धनुष्यमान या चिन्हावर पठण झाला